झाला येडा पिसा रात्री रात जागल. आईला लय भारी दिसतो ना मी.
ओ, इकडे या हो.
काय आहे?
दुकानात जायचं, इकडे या.
आलो थांब. काय?
दुकानात जायचंय.
आला काय आणायचे आता?
याची साखर आणा.
बर.
आणि याचं गोडी तेल आणा. राहील ना लक्षात?
चालेल. मग याची साखर, याचं गोडी तेल.
हा.
गोड तेल, साखर, गोड तेल, साखर. काय रे? अरे, दुकानात चाललोय, हे काय आणायला लावलं?
हे काय नाही आले अजून? हा, आले वाटतं.
ना, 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 ना. धर.
हे काय आणलं?
मला लक्षात नाही राहिलं, मग हेच घेऊन आलो. परत म्हणलं तू बोलशील.
बाई, काय माणूस आहे हा.